मस्त आता मॅरिनेट करून एक दहा पंधरा मिनटं झाले आणि लगेच तव्यान टाकता हो. ये देखो, ये देखो भाई, ओ भाई साहब, चटणी टोका बरोबर अजून टेस्टी लागेल जरा. <laughs> बघा बे बे. मंडळी, आता आपली गाडी इथे पार्क केले मी आणि ट्रॅफिक बघा संध्याकाळच्या वेळेला एकदम डेंजर. हा, बरं आहेत ना? <laughs> बरं आहेत ना?
हो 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 या.
सामान घेते डीमार्टमधून, घरातलं सामान संपलं तर घेते डीमार्टमधून. ओके, चलो चलो. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे एक कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातलं सगळं चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत असे गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे बारा डिसेंबर आणि आज वार आहे शुक्रवार आणि ते चिन्मयने सकाळी सकाळी जाऊन आशिंद्या वर्षी मावरा पकडून आणले, तर तेच आता मी साफ करायला घेतले. तर चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तू मला भाजी आणून दिली दुकानावरून, भाजी कुठे ठेवले? सोफ्यावर. आकला आहेत का तुला? आकला जरा तरी काय. हे बघा, भाजी आणायला पाठवलं याला दुकानावरती, तर भाजी पण सगळी मावळलेली बिवाळलेली घेऊन आले. केवढ्याची भाजी आहे ही? वीस रुपयाची भाजी आहे, मुळ्याची भाजी. बरं, आता थंडीचे दिवस चालू झाले तर मस्त गरम गरम पालेभाज्या खाऊ. शेपूची भाजी नव्हती काय? कशी थंडी लागते आपल्याकडं? वरती मान करून सांग, थंडी कशी लागते? चिन्मय भाऊ नाही तर करमते का तुला? हा चिन्मय, करमते? मला तर एकदम घर नुसतं सुना सुना झाले आपलं असं वाटतं, असं एकदम शांत झाले घर. असं पण तो काय नसतेच घरामध्ये, रात्री येते तो, पण कसा एक माणूस घरातून बाहेर गेल्यावर तुम्हाला हे होते ना. भाऊला सांग खाऊ घेऊन बरं आम्हाला येताना, फोन करून सांग त्याला. तुझं स्टॉक चालले कुठे? रुमाल घेत घेतलास का? रुमाल येत आहे तुझा. चला आता चिन्मय चालला कामावरती आणि मस्त कोवळं ऊन पडलंय, असं वाटतं जाऊन उन्हामध्ये बसावा, पण आता काय घरातली कामं आवरायची आहे, तर काय बसायला काय जमणार पण नाही. फक्त मी ना एकच मासा साफ केलाय. चिन्मयने चार पाच मासा पकडून आणले, पण फक्त एकच मासा साफ केले, कारण का साडेबारा वाजलं. मग तो चिन्मय एक वाजता जेवायला येईल, तर मग बरं जेवण पण रेडी झाला पाहिजे, त्याच्यामुळं तर आधी त्याला एक मासा तळते. ना उन्हावणी घेतले मी, मासा तळून झाला का लगेच भाकऱ्या करून जेन. मुलं तर सकाळी नाश्ता करून गेले तो, असं पुरणपोळ्या धपाके खाऊन गेलाय तो, कारण काल त्याला काही खायला जमलं नाही ना त्याच्यामुळं. काल तो आला, कुठं गेला तर मित्रांच्यासोबत पार्टी करायला आला, थोडीशी पाणीपुरी खाल्ली आणि तसंच झोपला. त्याला सांगते उठ रे बाबा, जेव रे, मस्त पुलाव बनवलं, हे केलं ते केलं, तर बोललं नाही मी आता चहा चहामध्ये बोलतो उद्या पोळ्या खाईन. तर चला आता असो. बघा एकच मासा मॅरिनेट करून ठेवला आहे मी साफ करून ना. कसं असते आता पोरा कामावरशी त्यांना अर्धा एक पाऊण घंटा सुट्टी असते जन्मेला, बरं तोपर्यंत झ झाला पण पाहिजे जेवण त्याच्या मुला. मस्त आता मॅरिनेट करून एक दहा पंधरा मिनटं झाले आणि लगेच तव्यान टाकता हो. ये देखो, ये देखो भाई, ओ भाई साहब, तर आता इथं आपली मच्छी एक दोन एक मिनिटामध्ये रेडी होईल. आणि सुगंध मंडळी आवरात जबरदस्त सुटलाय ना बाबा, मला असा झालाय गुरुवार केव्हा खपतील. चला आता इथं उन्हावणी पण घेऊन ठेवलाय, लगेच भाकऱ्या पण करून घेता. तर मंडळी चुलीवर भाकरी नाही करीत घेतल्या, गॅसवर घेतल्या करीत, कारण का चुलीच्या जवळ जाम ऊन आले ना म्हणून. चला आता पटापट बनवतो. घे चल घे ताट घे इकडे.
A few moments later.
तर मंडळी भाकरी वगैरे आता करून झाल्या, चिन्मय जेवून पण गेला कामावरती आणि मी काय जेवली नाही. काय माहिती काय जेवायची इच्छाच नाही झाली. रात्रीची पुरणपोळी होती ना ती चायमध्ये खाल्ली आणि आता थोडंसं आराम करते. आराम म्हणजे थोडासा बसते, त्याच्यानंतर मग नळ येतीलच तोपर्यंत नळ आले की मग लगेच भांडी बिंडी घासून घेते. तर मंडळी आता डायरेक्ट दुपारच्या नंतर संध्याकाळी आपल्या ब्लॉगला मी सुरुवात केली, कारण का आता चालल्यावर काल्हेरला, त्याच्यामुळे ही जी माझी समोर एक साडी आणलेली मी चेंज करायची आहे दुकानामध्ये. आणि जे मागच्या वेळेस आपण काकांकडनं सेगडी घेतली ना, तर ती सेगडी अजून काय फिटिंगच नाही केली, कारण का तिचं जे जुनं रेग्युलेटर जे होतं ते पायपा इतकं अडकलं आहे ना ते निघतच नाही. तर बरं चला काकांच्या दुकानातच नेऊन ते करून घेऊयात व्यवस्थित. आणि थोडंसं सामान पण घ्यायचं आहे. तर चला जे जे काही होईल ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि छान संध्याकाळची वेळ झाली मंडळी, हे बघा संध्याकाळची वेळ झाले आणि आत्ता माझी सगळी कामं वगैरे आवरल्यात, म्हणजे कामं आवरल्यात म्हणजे दुपारीच मी भाकरी वगैरे केल्यात. तर आता सो चला आता निघूया. आता इथं आपली गाडी लावली मी आणि आता गाडी घेऊन जाणार आहोत आपण. मंडळी आता आपली गाडी इथे पार्क केले मी आणि ट्रॅफिक बघा संध्याकाळच्या वेळेला एकदम डेंजर. हा बरं आहेत ना?
या, welcome welcome.
<laughs> बरं आहेत ना?
बोलत हो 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 या.
काम प्रयत्न केला ते निघतच नाही बिलकुल.
याला बघा, मी काढून देणार.
आता तुमचं कामच आहे ना ते.
मेहनत तसं लागणार पण करून काढून.
अच्छा अच्छा, मी येऊ का तोपर्यंत?
हा, तुम्ही जाऊन येतात ते काय ते दुकानात पाठवतात काय ऑनलाईनला?
मी जाऊन येऊ का? हां <laughs> मग आता काढली ना.
ऑल दुकानचं काढायचं, ऑल दुकान पुढून ते पुढे पर्यंत दुकानाचं नाव पण आला पाहिजे पुढे.
हा हो हो बरोबर बरोबर, येते का येते का?
दुकानाचं नाव लिहितो, नंतर तुम्ही एक व्हिडिओ काढा.
हां हां येते येते. चला आता काकाच्या जवळ दिलं आहे पाईप हे करायला रेग्युलेटर. आता तोपर्यंत मी सामान घेते डीमार्टमधून, घरातलं सामान संपलं तर घेते डीमार्टमधून येते. ओ पटकन सामान घेते मी. ओके डीमार्टमधून. चल काका धन्यवाद. नको दे बस दे बस दे नको दे पिशवी ना.
हो नको, चालेल चालेल, घेऊन टाका.
<laughs> काकाच्या फुल मेहरबान झाले नुसतं. <laughs> इकडं जेव्हा येशील तेव्हा कस्टमरच असतात. जब भी आती हो तभी भीड़ रहता आपके दुकान में, क्या करू. <laughs> चलो धन्यवाद. चला मंडळी आता आपण निघूया मस्त. आता जाऊ साडीच्या दुकानात. आता इकडचं काम आपलं झालंय तर साडीच्या दुकानात जाऊ. ओके चलो. चला आता सामान ठेवून घेऊयात आधी. ते लक्की सोनूसाठी पाय घेतलेत. चलो निघूयात.
चटणी डोका बुरा हावरा वाकून खाते, चटणी डोका बुरा अजून टेस्टी लागेल जरा. तिकडे बघ कसं खाते. तर मंडळी आता रात्रीचे पावणे अकरा वाजलेले आहेत आणि आता आमचे जेवण वगैरे सगळ्यांचे आवरलेत. आणि आता मी घेतले इथे मस्त टॅबलेट खायला, गोळी, सर्दी खोकल्याची गोळी आहे. कारण की सावधवरून आले ना तेव्हापासून मला खूप जास्त सर्दी झालेली, पण एवढी थंडी लागते ना त्याच्यामुळे ते जास्त वाढलं. आणि आज मी ते बाहेर पण गेली धुळीमध्ये, त्याच्यामुळे जरा जास्तच काही खोकला येतो आहे आणि घसा तर पूर्ण बसला आहे, आता पूर्ण घसा बसला आहे. म्हणून तुम्हाला काही जास्त दाखवलं पण नाही जेवताना वगैरे. तर तुम्ही सकाळीच बघितलेलं आहे मुळ्याची भाजी आणलेली, तर मुळ्याची भाजी भाकऱ्या वगैरे मी दुपारीच केलेल्या, मच्छी वगैरे तळलेली चिन्मयसाठी आणि थोडीशी तळायची पण होती मच्छी. तर मग काल्हेरवरून आल्यानंतर ती सगळी कामं मी आवरली आणि दुपारी कोण आम्ही दोघे पण जेवलो नाही, हे तर नव्हतेच जेवायला, मी पण नव्हती जेवली. तर मुळ्याची भाजी वगैरे तशीच होती, भाकऱ्या वगैरे सगळ्या तशाच होत्या. तर मग आता मस्त आम्ही जेवणं वगैरे आमच्या आता आवरल्यात, तर हे झोपले पण आणि चिन्मय पण गेला तर झोपायला, इथेच झोपलेला तो पण, जेवण न बोलता बोलता इथेच झोपलेला. त्याला उठवलं, जा बरं आतमध्ये झोप, हॉलमध्ये ना आमची जाम मच्छर चावतो त्याच्यामुळे. गोळी खाऊन घेते, सर्दी खोकल्याची गोळी आणली ती, कारण का पूर्ण आता घसा बसला, एकदम पूर्ण घसा पॅक झालाय. आता विक्स गोळी तोंडामध्ये ठेवते, मग खोकला नाही येणार. आणि मग करते ते ब्लॉगचा एंड. मी आज छोटासाच व्हिडिओ शूट केला आहे, तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.